जय जय स्वामी समर्थ. फक्त विश्वास ठेवा. जेव्हा सगळं बंद वाटतं तेव्हा स्वामी समर्थ सांगतात की विश्वास ठेवा. आपण बघूया की असं का वाटतं की आयुष्यात सगळे दरवाजे बंद झाले, कुठेही मार्ग नाही, प्रकाश नाही, फक्त अंधारच अंधार. अशा वेळी माणूस विचारतो, आता काय करावं? पण स्वामी समर्थ फक्त एकच शब्द सांगतात की विश्वास ठेवा. आज आपण ऐकणार आहोत एक अशी खरी आणि प्रेरणादायक कथा जी तुमच्या मनात आशेचा दिवा पुन्हा पेटवेल. एक दिवस स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी एक माणूस आला. हात जोडलेले, डोळ्यात पाणी, मनात वेदना. तो म्हणाला, स्वामी, काहीच नीट होत नाही, प्रयत्न करतोय पण सगळं बंद झालंय. स्वामींनी डोळ्यात पाहिलं आणि फक्त एवढंच म्हणाले की विश्वास ठेवा. तो माणूस पुन्हा विचारतो, स्वामी, पण सगळे रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे विझले आहेत. स्वामी पुन्हा त्यांना म्हणाले की विश्वास ठेवा. त्या माणसाच्या मनात प्रश्नांचं वादळ उठलं. तो म्हणाला, आजच्या काळात जिथं आशेचा किरण नाही तिथं विश्वास कसा ठेवायचा? स्वामी शांतपणे म्हणाले की पक्षी रोज उडतात आकाशात, त्यांना खात्री नसते की ती खाली न पडो, तरीही ते विश्वासाने उडतात. मातीमध्ये जे बी पेरलं जातं त्याला माहिती नसतं की पाऊस पडेल की नाही, तरीही ते उगवतं. असाच विश्वास तू ठेव तुझ्या अंतर्मनात. स्वामी पुढे म्हणाले की देवावर, स्वतःवर आणि तुझ्या प्रयत्नांवर विश्वास ठेव, कारण विश्वास म्हणजे अंधश्रद्धा नाही, विश्वास म्हणजे प्रकाश शोधणारा निर्धार. त्या माणसाने डोळे मिटले. स्वामींच्या शब्दांनी त्यांच्या मनात एक शक्ती जागी झाली. त्याने ठरवले, काहीही झालं तरी मी विश्वास सोडणार नाही. त्या दिवसापासून त्याने प्रयत्न सुरू केले. एक दिवस नाही, एक आठवडा नाही, पण एक महिन्यांनी त्यांच्या आयुष्यात चमत्कार घडला. जिथे सगळं बंद वाटत होतं तिथे नवे मार्ग खुले झाले. मित्रांनो, आपल्या आयुष्यात कधी ना कधी अशी वेळ येते, पण लक्षात ठेवा, स्वामी समर्थ म्हणतात की विश्वास ठेवला की चमत्कार घडतो.
विश्वास म्हणजे देवावर अंधश्रद्धा नव्हे, तो आपल्या अंतर्मनाशी संवाद आहे. आपल्या कर्मावर, आपल्या ध्येयावर, आपल्या शक्तीवर ठेवलेला विश्वास हाच आपल्याला उभं ठेवतो. आजचा दिवस संपवण्यापूर्वी स्वतःला एक प्रश्न विचारा, मी खरंच माझ्या आयुष्यावर विश्वास ठेवतो का? की अडचणी दिसल्या की मी हार मानतो? स्वामी म्हणाले, नक्कल तुझ्यासारखं करणारं लाखोमध्ये असेल, पण तुझ्या विश्वासारखं एकही नसेल. तुझ्यासारखं विश्वामध्ये एकही नसेल, हे लक्षात ठेव. तर आजपासून ठरवा, कितीही अंधार असो, कितीही संकट असो, विश्वास मात्र नक्की ठेवा. तोच तुमचा प्रकाश बनेल, तोच तुमचा स्वामी समर्थ बनेल. फक्त विश्वास ठेवा. जय जय स्वामी समर्थ.